महिलांच्या सुरक्षितेसाठी शक्ती कायदा सर्वार्थाने लागू करा, आमदार सुलभाताई खोडके यांची विधानसभेत मागणी. मागील 20 वर्षात राज्याच्या विधिमंडळाने महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना, अभियान व उपक्रम राबविले. महिलांचे शिक्षण, आरोग्य, बेरोजगार, बचत गट, स्त्री भ्रूण हत्यांचे निर्मूलन आदीच्या माध्यमातून महिलांना न्याय देण्याचे काम केले. परंतु वाढत्या महिला अत्याचारांच्या घटनेमुळे महिला सुरक्षिततेबाबत प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे महिला सुरक्षिततेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य शक्ती कायदा लागू करण्याची मागणी आमदार सुलभाताई खोडके यांनी अधिवेशनात केली. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने बोलताना आमदार सुलभाताई खोडके यांनी महिला सुरक्षा, आरोग्य, बेरोजगार तसेच सक्षमीकरणाचे मुद्दे मांडले. त्या म्हणाल्या, भारतीय संविधानाच्या माध्यमातून समानता प्रस्थापित झाल्याने महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला, शिक्षण मिळाले असल्याने आज त्या सर्व क्षेत्रात चांगले काम करीत आहे. परंतु उच्च शिक्षित असून सुद्धा आज महिलांना बेरोजगार व नोकरी मिळत नाही. आमदार सुलभाताई खोडके यांनी सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लक्ष वेधले.